पोलीस हवालदारच निघाला खंडणीखोर, मालेगावसह तालुक्यात खळबळ. किशोर नेरकर नामक पोलीस हवालदार याने 20 लाखाच्या खंडणीची मागणी करत केली 13 लाखाच्या मालाची चोरी. मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. गुन्हा दाखल होताच हवालदार किशोर नेरकर व त्याचे गाडी चालक फरार. पोलीस दलात एकच खळबळ. मालेगाव आग्रा महामार्गावर झोडगे गावाच्या शिवारात झोडगे बीट पोलीस अंमलदार किशोर नेरकर व त्यांचा गाडी चालक यांनी पुणे येथून दिल्ली येथे माल पोहोचविण्यासाठी जाणाऱ्या मालवाहतूक ट्रक अडवून ट्रक चालकाकडे 20 लाखाची व नंतर 7 लाखाच्या खंडणीची मागणी केली. खंडणी दिली नाही म्हणून गाडीतील 31 गोड्यातील भंगार व 7 शिलाई मशीनसह 13 लाखाच्या मालाची चोरी केल्याप्रकरणी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात हवालदार किशोर नेरकर व त्यांच्या गाडी चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आपल्या विरोधात गुन्हा दाखल झाल्याचे समजताच हवालदार किशोर नेरकर व त्यांच्या गाडी चालक असे दोघेही फरार झाले आहेत. याबाबत ट्रक चालक सुखविंदर याने घडलेला प्रकार ट्रान्सपोर्ट मालक सागर पुरुषोत्तम अग्रवाल यांना सांगितल्यावर त्यांनी काल सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात येऊन हवालदार किशोर नेरकर व त्यांचे गाडीचा चालक यांच्या विरोधात फिर्याद दिली असून मालेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करीत गुन्हा रजिस्ट्रेशन 135/2025 अन्वये भारतीय न्याय संहिता कलम 303(2), 308(2), 316(5) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, पोलीस उपअधीक्षक अनिकेत भारती, DYSP Nitin Ganapure, police निरीक्षक घनश्याम बाळप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक युवराज चव्हाण हे या गुन्ह्याचा तपास करीत आहेत. S9TV प्रतिनिधी गणेश शिंदे, मालेगाव.
काल दिनांक 24/2/2025 रोजी मालेगाव तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला आहे. सदर गुन्ह्यातील फिर्यादी सागर पुरुषोत्तम अग्रवाल यांनी फिर्याद दिली आहे की त्यांचा स्क्रॅपचा आणि ट्रान्सपोर्टचा व्यवसाय आहे. त्यामधून ते त्यांचा जो स्क्रॅप जे आहे ते पुण्यावरून दिल्ली या ठिकाणी घेऊन जात असताना मालेगाव या ठिकाणी झोडगे शिवारात मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे जे पोलीस अंमलदार आहेत किशोर नेरकर यांनी सदर ट्रकमधून 31 स्क्रॅप गोणी एकूण 1480 किलो स्क्रॅप आणि 7 शिलाई मशीन अशा त्या ट्रकमधून काढून घेतल्या होत्या. तर एकूण तो मुद्देमाल आहे 13 लाख रुपये किमतीचा. सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या आदेशान्वये मी PSI Chavan करत आहे. सदर गुन्ह्यातील पोलीस अंमलदार हे फरार आहेत. त्यांचा शोध घेऊन त्यांना अटक करून पुढील योग्य ती कारवाई करत आहोत.
यामध्ये काही पथक नेमण्यात आलं का त्यांना पकडण्यासाठी?
सदर आरोपिताला पकडण्यासाठी आमच्या याच्यामध्येच पथक आम्हाला स्वतःला नेमण्यात आलेलं आहे आणि आमच्यासोबत स्टाफ देण्यात आलेला आहे.
साधारण मुद्देमाल किती लाखाचा होतो?
एकूण मुद्देमाल जो आहे तो 269 स्क्रॅपच्या गोणी होत्या, 269 स्क्रॅप आणि 11 शिलाई मशीन होत्या. त्याच्यापैकी एकूण 31 स्क्रॅप गोणी आणि 7 शिलाई मशीन त्यांनी काढून घेतलेली अशा स्वरूपाची तक्रार दाखल झालेली आहे.
किती पैशांचा हा मुद्देमाल बसेल तरी?
एकूण 13 लाख रुपये किमतीचा.
अच्छा, आणि आता काय स्टेटमेंट, म्हणजे अजून आता काय म्हणू शकतो आपण?
सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे. साक्षीदारांचे स्टेटमेंट नोंदवत आहोत.
मग याच्यामध्ये एकटाच किशोर नेरकर आहे की त्यांच्याबरोबर?
किशोर नेरकर आणि त्याचा अजून एक साथीदार आहे, त्याचा ड्रायव्हर जो आहे त्याचं नाव गाव अद्याप निष्पन्न झाले नाही, ते निष्पन्न करत आहोत आणि सदर गुन्ह्याचा पुढील तपास करत आहोत.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.